जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. गोडसे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोडसे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एका हात वरतीच राहू द्या, वरती हात असताना.
तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
माझ्यावरती आरोप केले स्वार्थाचे, त्यावेळेस पटलं नाही आणि थांबलो, विचार केला आणि असं करत करत सर्व संघ सर्व सवंगडी असतील, छोट्यातला छोटा कार्यकर्ता असेल, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असतील, याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात विषय असेल आमचे भूमे पाटील, बाळासाहेब भूमे पाटील यांना दहा वीस वर्षाचा अनुभव आहे. छावा संघटनेत काम केलंय त्यांनी, मराठा मावळा माझ्यासोबत काम केलंय, आम्ही सगळे सोबत असताना त्यांनाही जवळ घेतलं. दीपक दिघे पाटील असतील, त्यांनी सुद्धा छावात असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, मोठमोठी कामं केली ते असतील. आमच्या कल्पनाताई चव्हाण असतील, त्याही दोन तीन वर्षापासून आमच्या सोबत आहेत, मराठा मावळामध्ये काम करतात, त्यांना सोबत घेतलं. आमचे उदयराज गायकवाड पाटील, हा तो माझ्या दहा दहा म्हणजे दहावी झाली नाही तेव्हापासून माझ्या सोबत आहे, तेव्हापासून ते असेल. असा प्रत्येक कार्यकर्ता, साहेबा शिंदे पाटील असतील, विक्रम देवरत पाटील असतील, आम्ही असे नऊ दहा जण, राहुल मते पाटील, दीपक नारायण पाटील, आम्ही सगळे सगळे असं म्हणा कमी वयाचे पण अनुभव खूप घेतलेला, या समाजाचा खूप अनुभव घेतलेला, शेतकऱ्यांचे प्रश्न याची खूप जाण झालेली, खूप फिरलेलो आणि या सगळे आम्ही एकत्र आलो आणि ठरलो वकील साहेब की आपण काहीतरी ज्या गोष्टीसाठी आपण बाहेर निघलोय, जिथं आपण जिथं आपल्या जिथं आपण नाराज झालोय, ज्याच्यासाठी आपण बाहेर निघलोय, त्याच गोष्टीसाठी आपल्याला काहीतरी करायचं असं ठरलं. माणिकराव शिंदे पाटील सर हे काही अण्णासाहेब जावळेंच्या तालमीमध्ये जे घडले आणि त्यांच्यासोबत मी काम केलं होतं. छावा ही संघटना प्रत्येकाला माहिती आहे. त्यांचे विचार बा चांगले आणि वाईट, नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली असती एक वाईट असती. आपण कुठली घ्यायची आपण ते ठरवायचं. त्यांचे मी ते चांगले विचार जे शिकलो आणि आज काय त्या विचारावरती जी शिरोली आज मी इथपर्यंत आलोय ते विचार घेतले, पुढे आलो, त्यांच्याकडनं जे चांगले विचार घ्यायचे ते घेतले आणि आता नाही तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. ज्यावेळेस असं झालं रक्त खवळलं, पेटून उठलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लाईव्ह येऊन सांगितलं का साहेब तुम्ही जे शब्द दिले होते ते तुमचे विसरले, तुम्ही शेतकऱ्यांना जे लालच दिली होती, जे शब्द तुम्ही त्यांना तो शब्द दिला होता तो तुम्ही विसरला आणि आज शेतकऱ्यांना म्हणताय की तुम्ही चार दिवसात पैसे भरा, तुम्हाला कर्ज.
इथे महिलांचा सन्मान नव्हता, दादा सन्मान करत होते. आज महिलांना सन्मान मिळणार आहे यांच्या बोलण्याहून आणि आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचं, शेतकऱ्यांसाठी नाही तर आपल्याला आगळ पगड जातीसाठी उभं राहायचं आहे. जिथे अन्याय होतो तिथे आपले संघटना उभं राहायचं. म्हणून आपले जे संस्थापक अध्यक्ष आहे त्यांचं मी स्वागत करते दादांचं.
संघर्ष शेतकरी संघटनेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय शिवराय, जय जवान, जय किसान. मी पंढरीनाथ गोडसे पाटील, जी आज संघटनेची घोषणा केली, संघर्ष शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. समाजकार्याचं येडं हे पहिल्यापासून आहे अंगामध्ये रक्त. समाजकार्य म्हटलं, शेतकरी म्हटलं की अंगातलं रक्त हे सळसळ करतं. म्हणूनच मी बँकेत नोकरीला असताना ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चे निघालेत त्यावेळेस मी बँक सोडून बँक सोडून या मोर्चामध्ये सहभागी झालो. दोन तीन वर्षे मोर्चाचं नेतृत्व केलं, म्हणजे मोर्चामध्ये सहभागी झालो, मोर्चात काम केलं. आणि त्याच्यानंतर मराठा मावळा या संघटनेत प्राध्यापक आमचे सामाजिक कार्याचे गुरु प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली गेली दहा बारा वर्ष समाजासाठी रस्त्यावरील लढाई लढतोय आणि आजही तीच लढाई लढतोय. मी एक शेतकरी कुटुंबातील, शेतकरी घरातील शेतकरी घरातील शेतकरी कुटुंबातील एक मुलगा असल्यामुळं मला शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण म्हणून आज आपण मराठा मावळा संघटनेच्या माध्यमातून जे काम चालू केलं होतं ते आज शेतकऱ्यांसाठी करावं असं वाटलं. आणि शेतकरी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची जात नसते, शेतकरी आज शेतकरी असतो म्हणून आज तो निर्णय घेतला आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून संघर्ष शेतकरी संघटना, संघर्ष नाव का दिलं तर शेतकऱ्याच्या पाचीलाच जन्मापासून तो मृत्यूपर्यंत संघर्ष हा पुजलेला आहे आणि आपण ही शेतकऱ्याचाच मुलगा असल्यामुळं शेतकऱ्यासाठी संघर्ष करायचा म्हणून संघर्ष हे नाव दिलं. आणि संघर्ष शेतकरी संघटना आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज तिथं आपण शेतकऱ्यांमध्ये जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, कुठल्या रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, गोट्याचे पैसे असतील किंवा शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, जर आमच्या मालाला या सरकारने या सरकारने जर कधी हमी भाव दिला तर आम्हाला तुमच्या कुठल्याच ना कर्जमाफीची गरज आहे ना कुठल्या तुमच्या पीक विम्याची गरज आहे, पण आम्हाला हमी भाव द्या. तो स्वामीनाथन आयोग तो लागू करा. शरद जोशी साहेब गेलेत, त्यांनी तो खूप मोठा मुद्दा लावून धरला, पण ते आज आपल्यातनं दुर्दैवानं नाहीये. आणि तेव्हा तेव्हापासून अशी ज्याला आपण निस्वार्थी चळवळ जी म्हणतो ती चळवळ संपली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे कुठे दबल्या जायला लागले. म्हणून पुन्हा डोक्यात आलं, तुमच्या स तुमच्या सर्वांच्या साथीने पुन्हा ठरवलंय की नाही या शेतकऱ्यांसाठी आपण रस्त्यावरती यायला पाहिजे. आणि आज तो दिवस क्रांती क्रांतीसूर्य नानासाहेब नानासाहेब पाटील यांचा पुण्यतिथी दिवस आणि त्या निमित्ताने त्यांनी जी क्रांती केली त्याच त्यांच्या विचारावरती आज आपल्याला पाऊल ठेवून पुढे चालायचं आहे. म्हणून आज सुरुवात करतोय आणि नऊ तारखेला नऊ ऑगस्टला संघटनेचं उद्घाटन करून आपण या क्रांती दिवशी आपण संघटनेची सुरुवात करतोय आणि शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती येतोय. म्हणून आज सुरुवात झाली हे मी आज जाहीर करतो आणि थांबतो.
अं, भाऊ, कोणत्याही संघटना स्थापन करायची तर संघटनेला ध्येय धोरण असते. तुमच्या संघटनेचं ध्येय धोरण काय राहणार?
आमच्या संघटनेचं ध्येय आणि धोरण एकच, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून स्वामीनाथन आयोग लागू करावं, त्यातील जेवढ्याही त्रुटी आहे, ज्या त्रुटी आहे त्या बाजूला करून स्वामीनाथन आयोग लागू करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हमी भाव मिळेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न असेल, आज शेतकऱ्यांना युरिया भेटत नाहीये, त्यासाठी म्हणजे ऐन वेळेवरती येणार जो विषय आहे तो विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती शेतकऱ्यांसाठी येणार आहोत. ही आमची ध्येय धोरणं आहे.
अं, शेत महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकरी संघटना आहेत, त्यांचे ते कार्य चालू आहे, म्हणजे ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास त्या संघटना अपयशी ठरल्या का आणि तुमची संघटना त्यासाठी काय करणार शेतकऱ्यांच्या?
अपयशी नाही ठरल्यात. हे जे राज्यकर्ते आहेत राज्यकर्ते आहेत यांना ध्यानावरती आणण्यासाठी आज वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळ्या खूप काही संघटना आहेत, परंतु आज आपण ही संघटनेची घेतली ही आपण निस्वार्थपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. ज्याही संघटना आहेत त्यांच्यासोबत त्यांचा मुद्दा चांगला असेल तर त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदे देऊन उभं राहायचं, आपला मुद्दा असेल तर त्यांना पटवून द्यायचं, त्यांना आपल्यासोबत आणायचं. पण शेतकरी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी कुठला नेता नाहीये, कुठल्या आमदार खासदारचा पोरगा नाहीये, मी एका शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. आणि जो आज लढा आपण शेतकऱ्यांसाठी उभा केलाय, आज आपला शेतकरी एक नाहीये म्हणतोय, शेतकऱ्यांना न्याय हा मिळवून द्यायचाच, याच अटीवरती आपण ही संघटना चालू केली.